व्हिडिओमध्ये आपण लिंग विचार म्हणजे काय, लिंगाचे वेगवेगळे प्रकार, लिंग परिवर्तनाचे नियम आणि या घटकावरती परीक्षेमध्ये येणारे प्रश्न, त्याची उत्तरे आणि स्पष्टीकरण या सर्व घटकाची माहिती पाहणार आहोत. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वात अगोदर लिंग विचार म्हणजे काय ते समजून घेऊया. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक, पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. लिंगाचे प्रकार पाहूया. मराठी भाषेत लिंग तीन प्रकारचे आहे. एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग आणि तीन नपुसकलिंग. प्रथम पुल्लिंग म्हणजे काय ते समजून घेऊया. पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुल्लिंगी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ डोंगर, सूर्य, घोडा, समुद्र, दगड या शब्दांना पुल्लिंगी शब्द असे म्हटलं जातं. पुरुष किंवा नर जातीचा बोध होत असल्यास पुल्लिंगी शब्द एवढं लक्षात ठेवा. पुढचा प्रकार आहे स्त्रीलिंग. स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंगी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ टेकडी, नदी, घोडी, खुर्ची, चिमणी या शब्दांना स्त्रीलिंगी शब्द असं म्हटलं जातं. स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्रीलिंगी असं म्हटलं जातं. तिसरा प्रकार येतो नपुसकलिंग. ज्या शब्दावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही अशा शब्दांना नपुसकलिंगी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ पुस्तक, झाड, टेबल, पाखरू या शब्दांना नपुसकलिंगी शब्द असं म्हटलं जातं. ज्या शब्दामधून पुरुष जातीचा अथवा स्त्री जातीचा बोध होत नसेल तर नपुसकलिंगी एवढं लक्षात ठेवा. आता लिंग कसं ओळखायचं याविषयी काही ट्रिक्स आपण पाहूया. वस्तूच्या मागे तो, ती, ते हे शब्द लावून लिंग सहज ओळखता येते. तो पुल्लिंगी, ती स्त्रीलिंगी आणि ते नपुसकलिंगी. तो हा शब्द वापरून पुल्लिंगी, ती हे वापरून स्त्रीलिंगी आणि ते हे शब्द वापरून नपुसकलिंगी आपल्याला शब्द ओळखता येतात. उदाहरणार्थ तो खडू, तो मुलगा, ती चिमणी, ती मुलगी, ते डस्टर, ते मूल अशा पद्धतीने आपण त्या शब्दाचं लिंग कोणतं आहे ते तो, ती, ते हे शब्द वापरून सहजपणे ओळखू शकतो. तर या लिंगासंबंधीचे नियम आपण समजून घेऊया. पहिला नियम आहे आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंगी रूप इकारांत तर नपुसकलिंगी एकारांत होते. उदाहरणार्थ घोडा, घोडी, घोडे, लांडगा, लांडगी, लांडगे. मित्रांनो, लिंग परिवर्तन करत असताना जर पुल्लिंगी अकारांत असेल म्हणजे घोडा डा अकारांत असेल तर ते स्त्रीलिंगी होत असताना इकारांत होते म्हणजे घोडी ई इकारांत होते आणि त्याचं जर नपुसकलिंगी केलं तर ते एकारांत होते घोडे.
अशा पद्धतीने हा लिंग परिवर्तनाचा पहिला नियम आहे. दुसरा नियम पाहूया. काही प्राणीवाचक अकारांत पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे इकारांत होतात. उदाहरणार्थ बेंडूक बेंडकी, दास दासी, गोप गोपी. दुसरा नियम आहे, जर प्राणीवाचक शब्द पुल्लिंगी असतील तर ते पुल्लिंगी अकारांत असतील तर ते इकारांत होतात. बेंडूक हे अकारांत आहे, त्याचं स्त्रीलिंगी रूप रूप होत असताना बेडकी ई इकारांत होतं. पाहूया तिसरा नियम. काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्द इन हा प्रत्यय लागल्यास त्याची स्त्रीलिंगी रूपे होतात. उदाहरणार्थ वाघ वाघीण, सुतार सुतारीण, माळी माळीण. चौथा नियम आहे, अकारांत पुल्लिंगी पदार्थवाचक नामांना इक ई प्रत्यय लावून त्याची लघुत्वदर्शक स्त्रीलिंगी रूपे बनतात. उदाहरणार्थ पळा पळी, दांडा दांडी, वडा वडी, खडा खडी. अकारांत पुल्लिंगी पदार्थवाचक शब्द असतील तर त्याला इकारांत प्रत्यय लागतो. जसं पळा आ ळा अकारांत आहे आणि त्याचं स्त्रीलिंगी ळी झालं, पळी, इकारांत प्रत्यय लागतो. पाचवा नियम आहे, संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामाची स्त्रीलिंगी रूपे ई प्रत्यय लागून तयार होतात. उदाहरणार्थ विद्वान विदुषी, भगवान भगवती अशा पद्धतीने. नियम सहावा, काही शब्दाची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र रीतीने होतात. उदाहरणार्थ बाप आई, विदुर विधवा, बोका भाटी अशा पद्धतीने मराठी भाषेमध्ये काही शब्द आहेत ज्याचं स्त्रीलिंगी रूप हे स्वतंत्र रीतीने असतं. सातवा नियम आहे, मराठीतील काही शब्द वेगवेगळ्या लिंगातही आढळतात. उदाहरणार्थ बाप पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीमध्ये पण आढळतो, ढेकर पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीमध्ये पण आढळतो, हरिण पुल्लिंगी आणि नपुसकलिंगीमध्ये पण आढळतं आणि संधी पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी या दोन्ही लिंगामध्ये आढळतं. आठवा नियम आहे, परभाषेतून आलेल्या शब्दाचे लिंग त्याच अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरवितात. उदाहरणार्थ बूट जोडा पुल्लिंग, क्लास म्हणजे वर्ग पुल्लिंग अशा पद्धतीने दुसऱ्या भाषेतून आलेल्या शब्दाचे लिंग त्याच्या अर्थावरून मराठी भाषेच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरवतात. पुढचा नियम आहे नववा नियम, सामायिक शब्दाचे लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे असते. उदाहरणार्थ साखर भात पुल्लिंगी शब्द आहे, मीठ भाकरी स्त्रीलिंगी आहे, देवघर नपुसकलिंगी आहे. सामायिक शब्दाचे लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे म्हणजे साखर भात यामधला भात हा शब्द पुल्लिंगी आहे, तर मीठ भाकरी यामधला भाकरी हा शेवटचा शब्द स्त्रीलिंगी आहे, म्हणून त्यावरून त्याचं लिंग ठरवलं जातं. दहावा नियम आहे, गरुड, पोपट, मासा, साप हे शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंगी असून सुद्धा फक्त पुल्लिंगी समजले जातात. ऊ, घाट, पिसू, घूस, जळ हे शब्द पुल्लिंगी असूनही त्याचा उल्लेख केवळ स्त्रीलिंगीच करतात. असे काही अपवादात्मक शब्द देखील आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो लिंग आणि त्याचे काही नियम आपण पाहिले. आता या घटकावरती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात असे काही नमुना प्रश्न, त्याची उत्तरे आपण पाहूया. पाहूया पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, पुढील शब्दाचे स्त्रीलिंगी व नपुसकलिंगी रूप कोणते येईल ते तो पर्याय शोधा. शब्द दिलेला आहे बकरा. बकरा या शब्दाचं स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी रूप कोणतं आहे ते ओळखायचं आहे. यासाठी पर्याय आहेत बकरीनी, बकरे, बकरी, बकरे, बकरी, बकरू की बकरी, बके. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, बकरी, बकरे. वाकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंगी रूप इकारांत तर नपुसकलिंगी रूप एकारांत होते, हा नियम आपण पाहिलेला आहे. यावरून बकरा या रूपाचं नपुसकलिंगी बकरे हे रूप होतं. पाहूया दुसरा प्रश्न. मालक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूपातील कोणता शब्द येईल ते पर्याय शोधा. अ मालके, ब मालिका, क मालकीन की चार ड मालकिनी. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे क मालकीन. प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास इन प्रत्यय लागल्यास स्त्रीलिंगी रूपात मालकीन होते, म्हणून पर्याय नंबर तीन मालकीन हा हे अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, गोपी या स्त्रीलिंगी शब्दाचे पुल्लिंगी रूप पर्यायातून शोधा. एक गोपिका, ब गोप, तीन गोपी, चार गोपनारी. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे गोप. गोपी या शब्दा या स्त्रीलिंगी शब्दाचे पुल्लिंगी रूप गोप हे येते. प्रश्न चौथा, पुढील पर्यायातील योग्य स्त्रीलिंगी रूप असलेला पर्याय कोणता? एक मेंढा, मेंढरू, वडा, वडी, खडा, खेडा की बोका, बोकीन. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन वडा, वडी हा एकच पर्याय बरोबर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, विरुद्ध लिंगी नसणारी जोडी ओळखा. अ भगवती भगवान, पेरू पेरू, वृद्धा वृद्ध, मादी नर. यापैकी विरुद्ध लिंगी नसणारी जोडी ओळखायची आणि त्याचं उत्तर आहे पेरू पेरू ही विरुद्ध लिंगी नसणारी जोडी आहे. प्रश्न सहावा, पुढील पर्यायातील योग्य नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता? अ सरडा, ब पाल, क किरडू, ड मगर. आणि याचं उत्तर आहे किरडू हा नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय आहे. सापाच्या पिल्लाला किरडू म्हणतात, ते किरडू हे नपुसकलिंगी होते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, विधवा या स्त्रीलिंगी शब्दाचे पुल्लिंगी शब्द ओळखून तो पर्याय शोधा. अ विद्वान, ब विदुर, क विदर की ड विधीन. आणि याचं उत्तर आहे ब विधुर. प्रश्न आठवा, देवघर या शब्दाचे लिंग ओळखा. एक पुल्लिंग, ब स्त्रीलिंग, तीन नपुसकलिंग, ड उभयलिंग. सामाजिक शब्दाचे लिंग ओळखताना शेवटच्या शब्दाचे लिंग असेल तेच लिंग संपूर्ण शब्दाचे असते. येथे घर या शब्दाचे लिंग नपुसकलिंगी आहे, म्हणून देवघर या शब्दाचे लिंग नपुसकलिंग आहे. पर्याय क्रमांक तीन अचूक उत्तर आहे. पाहूया प्रश्न नववा. पुढील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय ओळखा. अ पोपट, मासा, साप की घार. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार ड घार. मराठीत काही शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंगी रूपात असून सुद्धा फक्त पुल्लिंगी समजतात. उदाहरणार्थ गरुड, मासा. तर काही पुल्लिंगी शब्द असून सुद्धा फक्त स्त्रीलिंगीच असतात. उदाहरणार्थ पिसू, घूस, जळू. म्हणून पर्याय नंबर चार याचा अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न दहावा. वाचनातून मला खूप अनुभव मिळाले. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. यासाठी पर्याय आहेत नपुसकलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग की उभयलिंग. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मला आपण या व्हिडिओच्या खाली आपल्या नावासह कमेंट करून कळवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.